NDAचे जे इतर काही घटक पक्ष आहेत, शिवसेनेचे शिवतारे असतील किंवा भाजपचे हर्षवर्धन पाटील असतील, यांच्याकडून गेल्या काही आठवड्याभरामध्ये अजितदादांच्या कुटुंबातील उमेदवारांच्या बद्दल काही वेगवेगळ्या भूमिका व्यक्त झाल्या होत्या शिवतारेंकडून आणि हर्षवर्धन पाटलांकडून. तर एकंदरीत महायुतीची कशी भूमिका असणार आहे, विशेषतः भाजपची भूमिका काय असणार आहे? शेवटी आता भाजपचे अनेक कार्यकर्ते
भाजप आणि NDA सर्वांची एकच भूमिका आहे. प्रधानमंत्री मोदी साहेबांना प्रधानमंत्रीची तिसरी टर्म होत असताना बारामतीचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचा NDAचा निवडून आला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करणार. थोडे बहुत जे काय असतील, हर्षवर्धन पाटील असतील किंवा शिवतारे असतील, यांना त्या त्या पक्षाचे नेते त्यांच्याशी चर्चा करून सर्व मदत करतील याची आम्हाला खात्री आहे. अर्थात हर्षवर्धन पाटील यांच्याबरोबर देवेंद्रजी फडणवीस किंवा बावनकुळे साहेब चर्चा करतील आणि शिवतारे साहेबांबरोबर माननीय मुख्यमंत्री चर्चा करायला आजच चर्चा करणार अशी मी बातमी पण वाचली. म्हणून तो विषय मोठा नाही आहे, तो विषय त्या त्या नेत्यांच्या माध्यमातून संपून जाईल.
च्या ज्या जागा आहेत तुमच्या यादीतल्या, त्याच्यामध्ये बारामतीच्या विजयाची जागा फिक्स आहे का? जी NDA?
आमच्या विजयाच्या जागेमध्ये बारामतीची विजयाची जागा 1000% फिक्स, 100% नाही, 10 टाइम्स. कारण मागच्या वेळेस फक्त 1,60,000 कमी मतं पडली होती, म्हणजे 80,000 समजा, तिकडले 80,000 गेले तर 80,000, त्याच्या अगोदर 70,000नीच हे पडले होती. आणि आता अजितदादासारखे नेते आता या युतीबरोबर आहेत, म्हणून येणारा लोकसभेचा खासदार हा महायुतीचाच असेल बारामतीचा, आणि त्यासाठी लोकांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे मतदारामध्ये, म्हणून येणारा खासदार हा महायुतीचा असेल. वासुदेवरावजी काळे तसेच या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय बाळासाहेब गावडे, लोकसभेचे विस्तारक श्री नवनाथ पडळकर, सर्व पदाधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, राष्ट्रीय भारतीय जनता पार्टीतर्फे 160 लोकसभा पूर्ण देशभरातून काढल्या होत्या. त्या ज्या लोकसभा भारतीय जनता पार्टीनं आतापर्यंत जिंकलेल्या नाहीत किंवा लढलेल्या नाहीत, बारामती ही लोकसभा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढलेली आहे, पण आतापर्यंत जिंकलेली नाही. म्हणून लोकसभा प्रवास अंतर्गत सुरुवातीला बारामतीमध्ये देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी मॅडम आल्या होत्या.
नंतर केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल आले होते आणि काल मला राष्ट्रीय भारतीय जनता पार्टीतर्फे या मतदारसंघामध्ये आढावा घेण्यासाठी पाठवलेलं आहे. सकाळपासून आल्यानंतर 3 विधानसभामध्ये मी गेलो. शेतकऱ्यांचा मेळावा असेल, विविध कार्यकारी सोसायटीच्या एक बिल्डिंगचं उद्घाटन असेल, काही लाभार्थींचं संमेलन असेल, महत्त्वाच्या व्यक्तीच्या भेटीगाठी असतील आणि काही शासकीय कर्मचाऱ्यांच्या भेटीगाठी. या निमित्ताने घेतल्यानंतर, आढावा घेतल्यानंतर एक लक्षात येत आहे की आता Maharashtra मध्ये जी महायुती झालेली आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना अर्थात मुख्यमंत्र्यांचा शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादांचा गट, त्याचबरोबर RPI Athawale गट आणि बाकीचे NDAच्या माध्यमातून बारामतीची या जागेसाठी अत्यंत चांगला रिस्पॉन्स आहे, नागरिकांमध्ये चांगला उत्साह आहे आणि ही जागा महायुतीमध्ये ज्यांना सुटेल त्यांना सुटेल, त्यावेळी काही मी वक्तव्य करू शकत नाही, पण ही जागा ही महायुती जिंकेल आणि या बारामतीचा खासदार हा नक्कीच प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या तिसऱ्या टर्ममध्ये त्यांना मत देईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. बारामती शहराचा विकास चांगला झालेला आहे, बारामती विधानसभेमध्ये आहे, पण काही ठिकाणी आणखी कामं करण्याची गरज आहे, त्याच्यावर काही मी जास्त चर्चा करत नाही. पण येणारी निवडणूक भारतीय जनता पार्टीचं टार्गेट आहे 370 कमळाच्या जागा आणि 400पेक्षा जास्त NDAच्या जागा, म्हणून ही जागा नक्कीच आम्ही जिंकणार. त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पूर्णपणे संघटना कामाला लागलेली आहे. आमचे जिल्हाध्यक्ष असतील, लोकसभा प्रमुख असतील, टोटल 6 विधानसभा प्रमुख असतील, विस्तारक असतील आणि सर्व नेते एकंदरीत काम घेऊन राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याबरोबर तसेच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याबरोबर 17 तारखेला माननीय चंद्रकांत दादा यांच्या नेतृत्वात बैठक आहे आणि एकजुटीने काम करून आम्ही ही जागा जिंकणार याचा आम्हाला खात्री आहे, विश्वास.
आजची जी भेट होती अजितदादांच्या घरची, ती उमेदवारांची भेट होती का NDAचे घटक पक्ष म्हणून भेट होती?
उमेदवाराचे भेट मला म्हणता येणार नाही आहे, कारण तो निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय अजितदादाच घेतील आणि ते जाहीर करतील. पण एक संभाव्य उमेदवार जसं आम्हाला वाटतं, संभाव्य उमेदवार म्हणून आम्ही त्यांच्या घरी आलो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या कार्यकर्त्याबरोबर चर्चा केली, भाजपचे पदाधिकारी आमच्याबरोबर होते आणि आम्ही त्यांच्याबरोबर ओव्हरऑल चर्चा केली, मतदारसंघाचा आढावा घेतला आणि चांगली बैठक झाली.
NDAचे जे इतर काही घटक पक्ष आहेत, शिवसेनेचे शिवतारे असतील किंवा भाजपचेच हर्षवर्धन पाटील असतील, यांच्याकडून गेल्या काही आठवड्याभरामध्ये अजितदादांच्या कुटुंबातील उमेदवारांच्या बद्दल काही वेगवेगळ्या भूमिका व्यक्त झाल्या होत्या शिवतारेंकडून आणि हर्षवर्धन पाटलांकडून देखील. तर एकंदरीत महायुतीची कशी भूमिका असणार आहे, विशेषतः भाजपची भूमिका काय असणार आहे? शेवटी आता भाजपचे अनेक कार्यकर्ते.
भाजप आणि NDA सर्वांची एकच भूमिका आहे. प्रधानमंत्री मोदी साहेबांना प्रधानमंत्रीची तिसरी टर्म होत असताना बारामतीचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचा NDAचा निवडून आला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करणार. थोडे बहुत जे काय असतील, हर्षवर्धन पाटील असतील किंवा शिवतारे असतील, यांना त्या त्या पक्षाचे नेते त्याच्याशी चर्चा करून सर्व मदत करतील याची आम्हाला खात्री आहे. अर्थात हर्षवर्धन पाटील यांच्याबरोबर देवेंद्रजी फडणवीस किंवा बावनकुळे साहेब चर्चा करतील आणि शिवतारे साहेबांबरोबर माननीय मुख्यमंत्री चर्चा करायला आजच चर्चा करणार असं मी बातमी पण वाचली. म्हणून तो विषय मोठा नाही आहे, तो विषय त्या त्या नेत्यांच्या माध्यमातून संपून जाईल.
ह्याला जोडून एक प्रश्न आहे की.